निर्वस्त्र स्नान का करू नये? निर्वस्त्र स्नान करणाऱ्यासोबत काय होते? गरुड पुराणात सांगितल्याप्रमाणे स्नान करतेवेळी तुमच्या आजूबाजूला तुमचे मृत पूर्वज अदृश्य रूपात असतात. अशा वेळेस निर्वस्त्र स्नान करणे हे पितृदोषाचे कारण ठरू शकते. नग्न अवस्थेत आंघोळ केल्याने शरीरातून सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि त्याचा तुमच्या मनावर आणि शरीरावर परिणाम होतो. जी व्यक्ती कपड्याविना स्नान करते त्या व्यक्तीचे तेज, शौर्य, बल, धन, सुख आणि क्षमता नष्ट होते. म्हणून स्नान करतेवेळी अंगावर एक तरी कपडा असावा. निर्वस्त्र स्नान केल्याने तुमच्या जीवनात अनेक समस्या येऊन तुम्ही दुःखी होतात. तसेच समाजातील तुमचा मानसन्मान आणि प्रतिष्ठा कमजोर होते. निर्वस्त्र स्नान करणाऱ्यास पितृदोष होऊ शकतो, ज्यामुळे व्यक्तीचे सामर्थ्य, संपत्ती आणि आनंद नष्ट होते. धार्मिक शास्त्रानुसार जी व्यक्ती निर्वस्त्र स्नान करते अशा व्यक्तींवर माता lakshmi नाराज होते. भगवान श्रीकृष्णाने सर्व गोपींना त्यांची वस्त्र परत देताना या गोष्टीचा बोध करून दिला आहे की कधीही निर्वस्त्र होऊन स्नान करू नये. असे केल्याने जलदेवता म्हणजेच वरुण देवताचा अपमान होतो. विष्णू पुराणानुसार झोपताना निर्वस्त्र होऊन झोपू नये. असे केल्याने चंद्राचा अपमान होतो. कधीही निर्वस्त्र होऊन देवांची पूजा करू नये. यामुळे तुम्ही पापाचे वाटेकरी होऊ शकतात.